दिले, तुम्ही म्हणले जिल्हाधिकाऱ्याला बोलवा, अधिकारी.
आरोंना आम्ही सांगितलं की हा आमचा प्रॉब्लेम आहे, प्रश्न आहे, आमचं ऑब्जेक्शन आहे, त्याच्यावर तुम्ही उत्तर द्या. त्यांचं काम आहे आमचं टेक्निकली आम्हाला उत्तर देणं. ते म्हणतात प्रिंट मिस्टेक आहे, ते म्हणतात नाही नाही हे बरोबर आहे, मी चालू करणार. मग आम्ही त्यांना म्हणलं ठीक आहे, तुम्ही चालू करता म्हणलं ना, आम्हाला लेखी द्या की आम्ही हे ऑब्जेक्शन घेऊन सुद्धा तुम्ही म्हणताय मी चालू करणार. लक्षात घ्या, एकदा झाल्यानंतर कोर्टात जाणार, ते सिद्ध होणार नाही पाहिजे आम्हाला. म्हणजे त्याच्या आधी त्यांचं ते करून घेणार आणि आपल्याला कोर्टाच्या फेऱ्या लावाव्या लागणार. मी वकील आहे, मला नाही पैसे लागणार, माझा वेळ जातो, तुमच्या सगळ्यांना तर लागणार का नाही? नाही नाही, पोलिसांना आम्ही सांगितलंय, तुम्ही पोलिसांना आम्ही सांगितलंय आरोचं ऐकून तुम्ही बेकायदेशीर प्रक्रियेला बळी पडू नका, नाहीतर मग आमचा उद्रेक झाल्यावर त्याला कारणीभूत पोलीस प्रशासन असेल.
पोलीस दबाव आणते असंच तुम्ही म्हणाल.
पण पोलिसांनी कायदेशीर मार्गानेच आम्हाला सगळ्यांना, म्हणजे आम्हाला पण आणि आरोला पण, न्यायाच्या प्रक्रियेतच प्रक्रिया पूर्ण करण्याचे त्यांचं कर्तव्य आहे. नाहीतर सगळ्या जेवढे पोलीस आहेत सगळे तुम्ही शूटिंग काढा, त्यांच्यावर पण मी रिट दाखल करेन.